केटीएन महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज. नांदेड जिल्ह्यातील कंधार येथे आज संविधान प्रेमी जनतेच्या वतीने परभणी येथील घटनेचा व शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणी दोषीवर कारवाई करावी यासाठी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी तगडा बंदोबस्त लावण्यात आला होता. कंधार येथे आज सर्वपक्षीय संविधान प्रेमी जनतेच्या वतीने मागील दिवसात संविधान प्रतिमेच्या विटंबने प्रकरणी व शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायालयीन कोठडीत झालेल्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी मोर्चा काढला. मोर्चेकरी परभणी पोलीस हाय हाय, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, भारतीय संविधानाचा विजय असो अशा गगनभेदी घोषणा देत होते. तेव्हा सारा परिसर दणाणून गेला होता. यावेळी मोर्चेकरी शांत व आक्रमकपणे परभणी शहरात घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध करत होते. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर अश्विनी जगताप व पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव यांनी चोख बंदोबस्त ठेवून कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित हाताळली. व्यापाऱ्यांनी आपली दुकाने स्वयंस्फूर्तीने बंद ठेवून सहकार्य केले. शेवटी शांततेत मोर्चाचे निवेदन तहसीलदार कंधार यांना देऊन मोर्चा संपला असे आयोजकांनी
परभणी कलेक्टरला काय संदेश देणार?
जाहीर केले. राजरत्न गायकवाड, कंधार, नांदेड.
चला. आहे ती अतिशय निंदनीय अशी आहे. सोमनाथ सूर्यवंशी हा एक भीमसैनिक या ठिकाणी बळी गेलेला आहे. कोम्बिंगच्या नावाखाली आमच्या दलित समाजावर तिथल्या प्रशासनानं एवढा अन्याय अत्याचार केलेला आहे.
आनंदराज आंबेडकरांनी या ठिकाणी बंदची हाक दिलेली आहे. आपण परभणी पोलिसाला आणि परभणी कलेक्टरला काय संदेश देणार आहे त्या माध्यमातून?
प- परभणी पोलीस आणि परभणी कलेक्टरांना त्यांनी जे
Parbhani police, Parbhani police, Parbhani police.
पुढं पुढं तहसील पशी, तहसील पशी, गायकवाड साहेब.